महाबोधी महाविहार अ, जे आहे हे आम्हाला मुक्त केलं पाहिजे आणि त्यासाठी आमचा हा लढा आहे आणि यासाठी आम्ही जेल भरो आंदोलनाच्या सुद्धा तयारीत आहे. बौद्ध लोकांचं तिथं जर अ, स्वातंत्र्य हिरावून घेत असेल, हे बुद्धिस्ट लोकांच्याच ताब्यात असलं पाहिजे, तिथं इतर कोणत्याही व्यक्तीचा हस्तक्षेप असता कामा नये.
ती घेणारच आहे.
चला बोला.
साठी योग्य आहे. ऐनवेळी सगळ्यांनी अं, हे झालं तर काय करायचं?
असला पाहिजे, प्रत्येकाला माहिती पाहिजे. त्यामुळे माझ्याकडे.
महाबोधी महाविहाराचा ताबा बौद्धांच्या अ, ताब्यामध्ये मिळाला पाहिजे, त्याचं जे पूर्ण जे मॅनेजमेंट आहे ते बौद्धांना मिळालं पाहिजे. या संबंधात गेल्या अनेक दिवसांपासून सबंध भारतभर आंदोलनं चालू आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातूनच आता सांगलीमध्ये तेवीस मार्च रोजी एक बौद्ध परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी या ठिकाणी अ, या कार्यक्रमाचे आयोजक आहेत, आपण त्यांची चर्चा करू. या अ, मुझे बताइए, आप इस कार्यक्रम के बारे में थोड़ा सा जानकारी दीजिए.
तेईस मार्च को Sangli में बहुत बड़ी धम्म परिषद का आयोजन हमने किया हुआ है. इस धम्म परिषद में सभी तहसीलों से बड़ी संख्या में कम से कम तीन हजार लोग इस अ, परिषद में आने वाले हैं और महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन बुद्धिस्ट इंटरनेशनल नेटवर्क के द्वारा दो हज़ार सोलह से लगातार चलाया जा रहा है. इसका परिणाम है कि राष्ट्रीय स्तर पर देश भर में ये आंदोलन शुरू हो गया है और इसी कड़ी में तेईस तारीख को बड़ी धम्म परिषद करने के बाद शाम को चार बजे से छह बजे तक हम एक महाविशाल रैली का भी आयोजन कर रहे हैं कि महाबोधि महाविहार का जो कब्जा ब्राह्मणों के नियंत्रण में है, उसको मुक्त करके अ, बौद्धों को दिया जाए.
उन्नीस सौ उनपचास का जो कायदा है, इसके बारे में वो क्या है, उसके लफ्ज क्या है?
बी टी एम सी एक्ट जो बनाया गया उन्नीस सौ उनचास को, वो एक्ट छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास के पहले बना और संविधान में आर्टिकल अ, संविधान में तेरह आर्टिकल तेरह में लिखा हुआ है कि छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास के पहले जितने भी कानून है, उसको नल एंड वॉइड घोषित किया जाता है. ये कानून पहली बात तो संविधान सम्मत नहीं है. दूसरी बात यह है कि यह बुद्धिस्ट लोगों के साथ में अन्याय करने वाला कानून है. ये इसमें नौ सदस्य बनाए गए हैं. नौ सदस्यों में से चार जो है वो हिंदू होंगे, ऐसा कहा गया है और एक मजिस्ट्रेट होगा और उसके अलावा चार सदस्य जो है वो बौद्ध होंगे. इस तरीके से जो बात कही गई है, उसमें बहुमत जो है उन्हीं लोगों का होता है.
तो इस आधार पर बुद्धिस्ट लोगों के स्थल पर बुद्धिस्ट लोगों का ही नियंत्रण होना चाहिए. हमारी मांग है कि इस एक्ट को रद्द करके सभी मेंबर जो है वो बुद्धिस्ट ही होना चाहिए.
अभी जो आप धम्म परिषद तेईस तारीख को कर रहे हो Sangli में, कौन कौन से डिस्ट्रिक्ट के लोग महाराष्ट्र से शामिल होंगे?
अ, वैसे तो ये Sangli जिले की परिषद है, लेकिन इस परिषद की चर्चाएं पूरे अ, महाराष्ट्र के अंदर चल रही है और इसमें अ, पश्चिम महाराष्ट्र के खास तौर पर लोगों के आने की संभावनाएं हैं. तो पश्चिम महाराष्ट्र में आप, आपका Sangli, सतारा, कोल्हापुर, अ, पुणे, इस एरिया से लोग आ सकते हैं. कोल्हापुर.
महाबोधि महाविहार के बारे में जो आपका बौद्ध समाज का ताबा उस पर चाहिए, ये जो मांग आपकी रही है उसके बारे में चर्चा वहाँ पर होने वाला है इस परिषद में.
हाँ, इस परिषद इस परिषद में विषय लगाया गया है कि महाबोधि महाविहार और देश में तमाम जो लेनी है या बौद्ध स्तूप है जिन पर दूसरे लोगों का कब्जा है, उस कब्जे को मुक्त करने के लिए ये परिषद में चर्चा होने वाली है, इसमें विषय लगाया गया है.
आपल्याबरोबर आता या संयोजन कमिटीमधले आणखी एक मेंबर आहेत, आपण त्यांची चर्चा करू. मला सांगा, नक्की काय भूमिका राहणार आहे या बौद्ध धर्म परिषदेची आणि नेमकी भूमिका बुद्ध महाविहाराच्या बाबतीत काय आहे?
भूमिका या धम्म परिषदेची अशी आहे, ही धम्म परिषद Sangli जिल्ह्यामध्ये होत आहे आणि प्रथमच होत आहे. तर या धम्म परिषदेच्या महा माध्यमातून महाबोधी महाविहार जे आहे हे आम्हाला मुक्त केलं पाहिजे आणि त्यासाठी आमचा हा लढा आहे. आणि यासाठी आम्ही जेल भरो आंदोलनाच्या सुद्धा तयारीत आहे. येत्या काही महिन्यातच जेल भरो जर आमचं राष्ट्रपतींनी, महामहिम राष्ट्रपतींनी आमचं जर ऐकलं नाही तर आम्ही जेल भरो आंदोलनाच्या सुद्धा तयारीत आहे. आणि या परिषदेमध्ये S C, S T, O B C मायनॉरिटीचे जे लोक आहेत ते सुद्धा या धम्म परिषदेला उपस्थित राहणार आहेत. ही धम्म परिषद एक महान आणि ऐतिहासिक अशी होणार आहे. आणि या धम्म परिषदेमध्ये जे बौद्धांचं जे स्थान आहे, अस्तित्व आहे, जे महाबोधी विहार, तिथं बुद्धांना संबोधी प्राप्त झालेले आहे. आणि याच ठिकाणी जर बुद्धांचं म्हणजे बौद्ध लोकांचं तिथं जर स्वातंत्र्य हिरावून घेत असेल, हे बुद्धिस्ट लोकांच्याच ताब्यात असलं पाहिजे, तिथं इतर कोणत्याही व्यक्तीचा हस्तक्षेप असता कामा नये. आणि ते विहार आम्हाला स्वातंत्र्यरित्या आमच्या बुद्ध लोकांच्याच ताब्यात यावं यासाठी आम्ही ही धम्म परिषद आयोजित केलेली आहे. आणि याच्यानंतर धम्म परिषदेनंतर एक विशाल मोठी रॅली होणार आहे. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत या रॅलीचा मार्ग असेल. आणि या रॅलीमध्ये सुद्धा बहुसंख्येनं महिला असतील, विद्यार्थी असतील आणि इतर काही लोक असतील, ही सुद्धा यामध्ये समाविष्ट होतील. आणि याला बुद्धिस्ट इंटरनॅशनलचा आमचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांचा पूर्ण आम्हाला सहकार्य आहे, पाठिंबा आहे. आणि भारत मुक्ती मोर्चाच्या महिला सुद्धा यामध्ये साथ सहयोग करणार आहेत. आणि Sangli जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात ही परिषद आयोजित केलेली आहे. तर या परिषदेला सर्व लोक येतील अशी मी आवाहन करत आहे.
गेले महिना दोन महिन्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन होतात, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसीलदार कार्यालय असेल. तुमची जी भूमिका आहे की महाविहारावर आमचा ताबा, बौद्धांचा ताबा मिळाला पाहिजे, तर या भूमिकेला आतापर्यंत काही थोडंफार तरी यश प्राप्त झालेलं आहे?
अजून तरी काही म्हणजे यश आलेलं नाही, परंतु इतर ज्या काही घटना घडत आहेत याच्याकडे लोकांचं लक्ष ड्रायव्ह डायव्हर्ट केलं जाते, तर ते डायव्हर्ट न करता म्हणजे हा प्रश्न म्हणजे अनुत्तरितच ठेवण्याचा त्यांचा असा हे दिसतोय, परंतु हे न होता याच्याकडे सुद्धा शासनानं लक्ष दिलं पाहिजे की हे महाबोधी विहार हे मुक्त झालं पाहिजे, ब्राह्मणांच्या हातून बौद्धांच्या हातामध्ये हे आलं पाहिजे आणि यासाठी नंतर जर नाहीच ऐकलं तर ह्याचा उद्रेक सुद्धा होऊ शकतो अशी आम्ही ग्वाही देऊ शकतो.
बौद्ध परिषदेमध्ये कोणकोणते असे ठळक मुद्दे आहेत की त्या मुद्द्यावर तुम्ही चर्चा करणार आहात किंवा ठराव करणार आहात, असे काही मुद्दे आहेत?
या बौद्ध परिषदेमध्ये असे मुद्दे आहेत की आज जे जाती जातीमध्ये धर्मामध्ये धर्मामध्ये जी भांडणं लावलेली आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म अशा पद्धतीने दिलेला आहे की तिथं सर्व धर्मातील जातीतील समूहाला एकत्रितरित्या बांधण्यासाठी धम्म स्वीकारलेला आहे आणि या धम्माचं महत्त्व जाणून घेण्यासाठी सांगलीमध्ये धम्म परिषद आयोजित केलेली आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यामधले जेवढे जेवढे बुद्ध विहार असतील त्या सर्व बुद्ध विहारातले जे संयोजक असतील किंवा जे कार्यक्रमांना जे बौद्ध बांधव उपस्थित असतील किंवा इतर जे लोक असतील ते सुद्धा या परिषदेला हजर राहणार आहेत.
भगवान बुद्ध गौतम बुद्धांनी असं सांगितलं होतं की शांत राहा, शांततेच्या मार्गाने चला, म्हणजे शांतता ही क्रांती करू शकते आणि या शांततेच्याच मार्गानं ही बौद्ध धम्म परिषद तेवीस मार्च रोजी इथं सांगलीमध्ये संपन्न होते आणि या बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून बौद्धगया या ठिकाणी जे महाविहार आहे त्याचा ताबा बौद्धांना मिळावा यासाठी क्रांतीची मशाल या ठिकाणी पेटवली जाणार आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी सांगली.